राजसाहेब ठाकरे हे ऑल the बेस्टपासून खूप जवळ आलेली व्यक्ती आहे माझ्या आणि मला माझ्या आयुष्यात खूप त्यांनी हातभार दिला आहे मला. अर्थात बाळासाहेबांकडे असताना तिथून असल्यापासून राजसाहेबांचा खूप आशीर्वाद आहे, हातभार आहे. आणि सही रे सही बाबतीत म्हणेल तर ह्या एका व्यक्तीने हे नाटक समोरून पाच वेळा पाहिले आणि नाटक मागून हा कसं करतो हे बघ. हा एकमेव नेता आहे की ज्याने मागून बसून सगळी सुरक्षा वगैरे सगळं लांब टाकून एकटा उभा राहून साध्या टी शर्टवर हे नाटक मागून बघितलं आणि नक्की कुठून पळतो, कुठून येतो. तर मला त्या त्या गोष्टीचा खूप आनंद वाटतो की अरे, हे कलात्मक लोक आहेत. त्यामुळे राजसाहेब ही त्यांचा तिथे सुरुवातीच्या प्रयोगापासून जो आशीर्वाद आहे तो आजपर्यंत आहे. आणि आज जेव्हा मी एवढं मोठं करतोय, चार हजार चारशे चव्वेचाळीस प्रयोग करतोय, तर मला असं वाटतं की ती व्यक्ती माझ्यासोबत असावी, रंगमंचावर असावी. त्या व्यक्तीच्या हातून मला माझा माझा सत्कार किंवा माझं कौतुक व्हावं असं मला खूप वाटतंय. म्हणून मी राजसाहेबांना विनंती केली की तुम्ही प्लीज आणि प्लीज या पंधरा ऑगस्टला, तर ते येणार आहेत. त्यामुळे मला नेता हा आहेच, नेता असण्यापेक्षा तो चांगले मित्र आहेत याचा मला खूप आनंद आहे. आणि एक मित्र म्हणून जेव्हा पाठीवर थाप मारतात ते शाब शाबासकीची, तेव्हा मला नक्कीच त्याचा त्या गोष्टीचा आनंद होतो. त्यामुळे ते येतात याचा आनंद आहे.